श्रावण महिन्यात उपवास, व्रतवैकल्य आणि प्रसाद याचं खास महत्त्व असतं. याच महिन्यात केली जाणारी आणि गोड आणि पारंपरिक अशी गव्हाची खीर आज आपण बनवणार आहोत. पौष्टिक आणि चविष्ट खीर आणि यासाठी लागणारं साहित्य अगदी मोजकंच आहे, ते आपण रेसिपी करताना बघू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक वाटी मोठा गहू घेतला आहे आणि हा गहू मी अर्धा ग्लास पाणी टाकून सगळीकडून असा भिजवून घेतला आहे. आता हा गहू आपल्याला किमान अर्धा तास तरी असाच भिजत ठेवायचा आहे. मी याला झाकण टाकून भिजत ठेवते. आता अर्ध्या तासानंतर बघा, मी एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे आणि या भांड्यामध्ये थोडा थोडा गहू घेऊन हा अगदी जाडसरच मला वाटून घ्यायचा आहे की जेणेकरून त्याच्यावरचं जे साल आहे ते सगळं निघून जाईल आणि एका गव्हाचे किमान दोन तीन तुकडे किंवा जाडसर रव्यापेक्षाही मोठा भरड असं म्हणू शकता अशी मला काढून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने मी हा सर्व गहू मिक्सरमधून जाडसर असा वाटून घेत आहे. काही ठिकाणी हा गहू बघा रात्रभर भिजत घालतात आणि जेणेकरून सकाळी त्याचे सगळे साल निघालेले असते, पण इथे अर्ध्या तासात सुद्धा बघू शकता तुम्ही, हाताला बघू शकता माझ्या किती साल लागलेले आहे. मिक्सरमधून याची भरड काढ-, काढल्यानंतर याची साल लगेच निघते. आता हा साल निघालेला गहू आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण यातली साल आपल्याला नको आहे. आणि याच्यामध्ये जे आलेले आहे तो काळपट गहू असेल किंवा काही इतर कचरा असेल तो सुद्धा पाण्याने स्वच्छ धुतला जाईल. असा पूर्ण गहू हाताने चोळून याची सग-, सर्व साल आपल्याला काढून टाकायची आहे. आता हे सर्व पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. दोन वेळा धुतल्यानंतर हा गव्हाचा कोंडा जो आहे तो सगळा निघून जातो. इकडे पाणी उकळायला ठेवलं होतं ते सुद्धा छान उकळलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यात आपण जे गव्हाची भरड काढली होती खिरीसाठी ती या पाण्यामध्ये पूर्ण टाकायची आहे आणि छान सगळीकडे एकत्र करून अशी हलवून घ्यायची आहे. आता ही कुकरमध्ये मी खीर, अ, थोड्या पाच सहा शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे, कारण असा जर व-, पातेल्यामध्ये गहू शिजवायला गेला तर त्याला फार वेळ लागतो. कुकरच्या शिट्टीमध्ये पटकन शिजून मोकळा होतो. आणि याच्यातच मी एक चमचा तूप टाकलेला आहे. कुकरच्या पाच सहा शिट्ट्यामध्येच बघू शकताय पूर्णपणे गहू उकळलेला आहे, म्हणजे शिजून आपला छान तयार झालेला आहे. एका जाड बुडाच्या कढईमध्ये हे सर्व खीर आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पुढच्या प्रोसेसमध्ये लगेचच आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवून याच्यामध्ये घालायचं आहे दूध. आता आपल्याला जितकं पातळ हवे त्या पद्धतीने तुम्ही दूध घालू शकता. मी इथे पूर्णपणे अर्धा लिटर दूध वापरलं आहे आणि आता हे दूध घालून खीर परत एकत्र सगळं सगळीकडून एकजीव करणार आहे. आता यामध्ये मी घालणार आहे एक वाटी पूर्णपणे चिरून घेतलेला किंवा खिसून सुद्धा घेऊ शकता असा गूळ टाकलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरही वापरू शकता, पण गुळामुळेच खिरीला खूप छान सुगंधही येतो आणि रंगही येतो आणि गूळ खायलाही पौष्टिक आहे आणि गोडही साखरेप्रमाणेच तितकीच गोड ही खीर लागते. तर हा टाकलेला गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आता याचमध्ये मी टाकत आहे ओल्या नारळाचे काप. तर या ठिकाणी तुम्ही आवर्जून काजू बदामाचे काप टाकू शकतात किंवा इतर कोणताही तुम्ही सुकामेवा टाकू शकता, पण इथे मी फक्त ओल्या नारळाचे काप करून घेतले आहेत ते टाकले आहेत. आता बघू शकताय आपला गूळ सुद्धा एकत्र झालेला आहे, सगळा छान वितळलेला आहे आणि तोपर्यंत हे खोबऱ्याचे काप सुद्धा ह्याच्यामध्ये थोडेफार शिजून येतात. आणि चवीसाठी आणि सुगंधासाठी मी इथे थोडंसं टाकलं आहे वेलचीची पावडर. आता वेलची पावडर टाकल्यानंतर हे एक पाच दहा मिनिटासाठी झाकण लावून आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. बघताय ना, खिरीला रंगही छान आलेला आहे. जर सुगंध घेता आला असता तुम्हाला तर तोही कळाला असता, कारण सुगंध सुद्धा खूप छान गोडसर असा येत आहे. अशा पद्धतीने ही आपली खीर पूर्णपणे तयार झाली आहे. या खिरीची कन्सिस्टन्सी अशीच पातळ ठेवायची आहे, कारण जेव्हा परत थंड होते तेव्हा ती घट्ट होत जाते. तुपाशिवाय कुठलाही गोडाचा पदार्थ अपूर्णच, म्हणून मी यात शेवट सरते शेवटी परत एकदा दोन ते तीन चमचे साजूक तूप घालत आहे. आणि आता हे तूप घातल्यानंतर सगळीकडून परत एकदा छान ढवळून घेऊन एखादे उकळी आणून ही आपली खीर तयार झाली आहे. सणासुदीला असू दे किंवा उपवासाला असू दे, ही पौष्टिक आणि चविष्ट खीर अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेतच तयार होणारी आहे. तर ह्या रेसिपीला लाईक करा, आवडले असल्यास शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मोठमोठ्या मंदिरांमध्ये महाप्रसाद म्हणून केली जाणारी ही गव्हाची अशी पौष्टिक आणि पारंपरिक खीर तुम्ही घरी नक्की करून बघा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.